सामाजिक संस्था आणि IT genius computer education यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी स्पर्धा परीक्षा पार पडलेल्या आहेत आणि त्यांचा प्रश्नसूत्रांचा समारंभ. या समारंभासाठी विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मी वेळेअभावी त्यांच्या सगळ्यांचे नाव घेत नाही. तर अतिशय चांगला उपक्रम आपण या ठिकाणी अनुभवलेला आहे. गेली 2-3 वर्ष या उपक्रमामध्ये आम्ही अप्रत्यक्ष सहभाग घेतो. एक चांगलं कार्य म्हणून सहकार्य करत असतो. खरं तर दोन संस्थेमध्ये दोन शब्द आहेत. मी आता त्या स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनाकडे जाणार नाही, कारण पाठोळे सरांनी एकदम सविस्तरपणे ते विषय मांडला आणि मान्यवरांनी मांडला. परंतु या संस्थेच्या नावांमध्ये दोन शब्द आहेत, एक आहे आणि जिनियस असे दोन शब्द आहेत. तर क्रांती ज्योत म्हणजे ह्या संस्थेचे जे प्रमुख आहेत कल्पेशजी ठाणगे, आमचे मित्र आहेत, की त्यांनी क्रांतीज्योत हा शब्द एक विचारपूर्वक दिला असेल की कुठेतरी एक क्रांती घडली पाहिजे आणि ती क्रांती कुठे घडवायची, तर त्यांनी त्या क्षेत्रामध्ये, एज्युकेशनमध्ये किंवा विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये घडवायची आणि ती ज्योत पेटवण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. आणि दुसरा शब्द जिनियस, की त्याचा मराठीतून अर्थ आहे एक अलौकिक बुद्धिमत्ता, असा त्या शब्दाचा अर्थ आहे. आणि त्या दोन शब्दाला साजेसा असा हा उपक्रम आपण गेली 2-3 वर्ष अनुभवतोय. अतिशय उत्तम असं नियोजन आपण त्यांच्या प्रास्ताविकामध्ये ऐकलं, कशा पद्धतीने नियोजन केलं जातं. आणि समोर विद्यार्थी आहेत, त्यांना मी असं म्हणेन की आपली कार्यक्रमाची वेळ संपलेली आहे, आपली शरीराची सुद्धा जी क्षमता आहे, मर्यादा आहे, किती वेळ बसलं पाहिजे, ती सुद्धा आपली संपलेली आहे. परंतु मित्रांनो, आम्ही सुद्धा असेच खाली पूर्वी बसायचो आणि समोर बोलणाऱ्या वक्त्यांबद्दल आम्हाला खूप राग असायचा, अरे कधीतरी, आणि तुम्ही कशा टाळ्या वाजवता तशा आम्ही पण वाजवायचो तेव्हा टाळ्या. परंतु जेव्हा शाळेचं जीवन संपलं आणि खऱ्या अर्थाने जेव्हा आमची स्पर्धा सुरू झाली स्वतःच्या आयुष्याबद्दल आणि स्वतःच्या करिअरशी, तेव्हा आज आम्हाला कळायला लागलं की आम्ही तेव्हा अजून काही वेळ बसलो असतो तुमच्यापेक्षा जास्त वेळ, तर आम्ही आहोत त्याच्यापेक्षा पुढे असतो. म्हणून अजून थोडीशी आपल्याला कळ काढायची आहे. आपण चित्रपट 3 तास बघतो, काही वेळ 6 तास दोन दोन तीन तीन चित्रपट पाहतो ना, ते आपल्याला आवडतंय कारण म्हणजे मनोरंजन होतंय. आता आपल्याला थोड्याशा वेदना होत्या, त्रास होतात मेंदूला, शरीराला, मनाला, तर त्याला काय पर्याय नाही, तुम्हाला आम्हाला सहन करावं लागेल, कारण आम्ही पण लोकांना त्यावेळी सहन केलं ना पाहुण्यांना, थोडं सहन करा.
कारण माझ्यानंतर मी थोडं बोलणार आहे, पण माझ्यानंतर काही लोक बोलणार आहेत. तर कल्पेश ठाणगे सरांना मी निश्चित त्यांचं कौतुक करेन की बघा, बिलोशी सारखं एक गाव आहे, खेडेगाव आहे या वाडा तालुक्यामधलं, ग्रामीण भागातलं, की मागास तालुका आपला, आणि त्या बिलोशी गावातला हा एक तरुण, आदिवासी समाजातला तरुण आज समाजाला दिशा देण्याचं काम करतोय. जे तुम्ही खाली बसले लोक करत नाही, तुम्हाला सगळं आयतं आज दिलेलं आहे, पेपर आयता दिला, सगळं दिलं, नाश्ता पाणी आयतं दिलेलं आहे. पण हा एक तरुण एवढ्या सगळ्या लोकांना जोडीला घेऊन, मी आज या ठिकाणी सगळी माणसं पाहतोय, आमचे शिंदे सर आहेत, आयरे सर आहेत, की जी माणसं मी तज्ज्ञ माणसं ज्या क्षेत्रातले, आमचे अनिल ठाकरे सर, सगळ्यांची नावं घेता येणार नाही. पण बरीच मंडळी अशी की ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन आपलं कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट चालवताना एक सामाजिक संस्था आणि अशा पद्धतीनं त्या संस्थेच्या नावाला साजेसं काम, अलौकिक काम आहे. या ठिकाणी ही माणसं त्यांनी संस्थांनी शोधून शोधून आणली की जी माणसं समाजात चांगलं काम करत आहेत. या ठिकाणी कांबडी सर आहेत, गट शिक्षण अधिकारी आहेत, आमचे पी के पाटील सर आहेत, पंचायत समिती सभापती आणि पंचायत समितीचे लोक आहेत. बघा, पुरस्कार कोणाला मिळतो? आम्ही गेली अनेक वर्ष काम करतो याच्यामध्ये, सामाजिक क्षेत्रात, पत्रकारितेमध्ये, राजकारण, सगळीकडे काम करतो. परंतु पुरस्कार कोणाला मिळतो माहितीये का? ज्याची मजबूत सेटिंग आहे. या ठिकाणी सदस्य बसलेले आहेत, गवासाहेब आहेत, की ज्याची राजकारणात, आमचे सोनावणे सर या ठिकाणी आहेत शिक्षण विभागात, ज्याची मजबूत पकड आहे ना, सेटिंग आहे, त्या शिक्षण विभागामध्ये त्याला पुरस्कार मिळतो. जिल्ह्याला पुरस्कार, मागचा एक इतिहास आहे, आम्ही ते आता सकाळी संतोष ठाकरे नसेल इथे, आम्ही कोकण आयुक्ताकडनं पुरस्कार परत आणला एका माणसाचा, की आमच्या शनिवारी सर चांगले, त्यांना पुरस्कार द्या, या माणसाला पुरस्कार द्यायचा नाही. ही जाहीर भूमिका मी माझ्या गवा योगेश गवा आहे. पुरस्कार कोणाला मिळतो? ज्याची सेटिंग आहे. परंतु खऱ्या अर्थाने जे लोक फळाची अपेक्षा न ठेवता जे काम करतायत, या ठिकाणी बसलेली आहेत, यांना कल्पेश माझ्या मित्राने शोधून काढलं आणि त्यांचा गौरव केला. हे सुद्धा अलौकिक काम आहे, अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट काम आहे. तर यासाठी सुद्धा त्याचा, कल्पेश ठाणगेचा सत्कार झाला पाहिजे, गौरव झाला पाहिजे. आणि त्यांचा गौरव आता नका करू, त्यांचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन सुद्धा चांगलं, अतिशय अतिशय उत्कृष्ट नियोजन आहे. का किती सत्कार आहे, किती सन्मान आहे. एक माणूस सुटला नाही पाहिजे आपल्याला सहकार्य करणारा, देणगी देणारा, सुपरविजन करणारा कोण सुटला नाही पाहिजे. हे सुद्धा काळजी या माणसाने घेतलेली आहे. आणि मग त्यांचं नाव घेताना सगळ्या टीमचं नाव घेतो. यामध्ये त्यांनी नियोजन केलेलं आहे, ज्यांनी आयोजन केलेलं आहे, अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आहे. मी आणि ऋषिकेश सावंत आणि सागर थोरात आम्ही मग अशी गाडीमध्ये येताना आमची चर्चा झाली कल्पेश ठाणगेबद्दल. त्याने हा भविष्यातला आमदार आहे आमचा, म्हणजे या विद्येची शपथ घेऊन सांगतो, आम्ही गाडीमध्ये म्हणाले आपला आमदार आहे भविष्यातला, म्हणून आम्ही या कार्यक्रमाला गेलो पाहिजे. आम्ही उशिराने आलो आणि वास्तवात आम्ही चर्चा केली का, तर समाजाला दिशा देणारा माणूस आज आमच्याकडे तरुण तयार झालेला आहे आणि म्हणून आम्ही यांना सहकार्य करत असतो. मी त्यांना चार वेळा विचारलं, त्यांनी सांगितलं, पण त्याच्या मागची भावना आमची कुठलीही नसते. आम्ही सगळ्यांना सहकार्य करत असतो. क्रिकेटच्या स्पर्धा असतील, क्रीडा स्पर्धा असतील, परंतु ह्या स्पर्धांना सहकार्य करण्याचं काम असं आहे की जो माणूस जे काम आम्ही करू शकत नाही तो दुसरा करतोय, तर त्याला आपण सपोर्ट केला पाहिजे, त्याला मदत केली पाहिजे आणि ते काम त्याला प्रवृत्त केलं पाहिजे करण्यासाठी. का तर ते समाजाचं काम करतोय. हा सगळा समाज आहे आणि ह्याच्यातून जेव्हा दोन चार अधिकारी घडतील, मोठे अधिकारी घडतील, IAS, IPS अधिकारी घडतील, तर ते मोठ्या लाखोंच्या संख्येने मोठ्या समाजाचं काम करतील. अशा पद्धतीचं काम या संस्थेच्या माध्यमातून क्रांतिज्योत आणि IT जिनियसच्या माध्यमातून चालू आहे. म्हणूनच मी निश्चित मुलांना तर धन्यवाद देईन, कारण तुम्ही एवढे परीक्षा दिली, सहकार्य केलं, हे सगळं तुमच्यासाठीच आहे. परंतु कल्पेश ठाणगे आणि संस्थेला मदत करणारे, सहकार्य करणारे त्यांचे सगळे सहकारी, ते माझ्या सुद्धा खूप जवळचे आहेत, त्यांचं काम मी सतत पाहत असतो. शिक्षण क्षेत्राबद्दल आणि या क्षेत्राबद्दल, विविध क्षेत्राबद्दल त्यांना आवड आहे, क्रीडा क्षेत्राबद्दल, तर चांगलं काम ते मदत करतायत. यापुढेही जेव्हा जेव्हा संस्थेच्या, आमच्या सुद्धा संस्था आहेत, संजीवन प्रबोधिनी, छत्रपती प्रतिष्ठान, विविध संस्था आहेत, परंतु जेव्हा जेव्हा ही संस्था काम करेल, अशा पद्धतीचे उपक्रम घेऊन येईल, तेव्हा तेव्हा आमच्या संस्थांच्या वतीने भरीव योगदान या संस्थेला आणि संपूर्ण टीमला असेल, असं आश्वासन या ठिकाणी मी देतो. आणि 2 मिनिटापेक्षा कदाचित एखाद मिनिट जास्त घेतला असेल तर मी आपल्या सर्वांची माफी मागतो. मला जर पुढच्या एका मिटिंगला जायचं आहे म्हणून मी मागून घेतलं की मला जर आधी बोलायला द्या आणि मी आपल्या सर्वांची रजा घेऊन थांबतो. धन्यवाद.